आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
एकदा दाखवली पुरी. नमस्कार, मी सुहास कोल्हेकर, नर्मदा बचाव आंदोलन आणि जनआंदोलनांचा राष्ट्रीय समन्वय अशा संघटनांशी जोडलेली आहे. स्त्री मुक्ती आंदोलनाला पन्नास वर्ष झाली, त्यानिमित्तच्या कार्यक्रमात त्यांचं अभिनंदन करायला सहभागी झाले. विशेष महिलांमध्ये काम करायला आधी सुरुवात केली नाही, कारण माझ्या कौटुंबिक अनुभवातून मला त्याची फार गरज जाणवत नव्हती. पण जसं सामाजिक काम करायला लागले तेव्हा महिलांना त्यांची स्वतंत्र स्पेस मिळण्याची गरज वाटली आणि गेल्या वीस वर्षापासून आम्ही महाराष्ट्र महिला आरोग्य हक्क परिषद म्हणून काम करतो, ज्यात इथल्या संयोजक शुभदाताई आणि सुवर्णा बऱ्याच जणी जोडलेले आहेत. मला असं वाटतं की स्त्रीमुक्तीबद्दल खूप पुरुषांमध्ये आणि समाजामध्ये जी भीती आहे की कोणापासून मुक्ती, तर ती पुरुष विरुद्ध स्त्री असं नसून जी काही रूढीने नेहमी महिलांना दाब दाबल्या जात होतं त्याच्यापासून मुक्ती, शोषणापासून मुक्ती आणि स्वतंत्र विचार करायला मांडायलाच स्वातंत्र्य जे संविधानाने दिलेलं आहे ते महिलांना मिळावं. आज लीलाताईंनी खूप छान सांगितलं की त्या सकाळी उठल्यावर कसे पाच जणांची नावं घेतात, जे निरनिराळ्या धर्माची प्रतीकं आहेत आणि त्याच्यातलं गोपाळकृष्णापासून सुरुवात करून त्यांनी ख्रिस्त, बुद्ध, महम्मद पैगंबर आणि नंतर बापूंचं नाव घेतलं. तर अशा पद्धतीने थोडा वेगळ्या पद्ध विचार करून महिलांनी स्वतः विचार करणं आणि सर्व पातळ्यांवर स्वतः निर्णय प्रक्रियेत सहभागी होणं हे मला खूप गरजेचं वाटतं. अगदी आंदोलनाच्या कार्यकर्त्या सुद्धा घरात गेल्यावर परत चांगली गृहिणी सुपरवुमन व्हायला पाहतात, तर तसं न करता आपण तर मुलींना म्हणेन, लीलाताई म्हणत होत्या तसं आईबरोबर काम करायचं, पण आपल्या भावाला सुद्धा काम करायला बरोबर घेऊन त्या कामात पण कसा छान आनंद असतो आणि त्याच्यातून आपण समाज परिवर्तनात सहभागी होऊ शकू असं मला वाटतं. धन्यवाद. मी आत्ता लीलाताईंना म्हणत होते की तुम्ही जे सगळं छान संविधानाबद्दल सांगितलं, आता पुढे आपण घोषणा देऊया की आम्ही संविधान जपू आणि संविधान जगू सुद्धा, असं स्त्रीमुक्ती चळवळीला मी पुढच्या दिशेच्या अर्थाने शुभेच्छा देते. धन्यवाद.